उज्ज्वला महादेव थिटे. मी मोहोळ अनगरमध्ये मोहोळमधील अनगर नगर पंचायत निवडणूक लागलेली आहे. मी तिथे इलेक्शनचा फॉर्म भरणार आहे. त्यासाठी आमचे माजी आमदार राजनजी पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील हे गेली आठ दिवस झाले मी तिथे यायचंय म्हणून, तर सगळीकडे त्यांनी ट्रॅप लावलेला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागलाय. आज मायबाप माझ्या मोहोळच्या जनतेला, सोलापूरच्या जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला मला सांगायचं आहे, लोकशाही पद्धतीने मी निवडणूक लढवू शकत नाही का? आज न्यायमूर्ती असलेले सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, देवेंद्र उपाध्याय साहेब, आज शरद पवार चंद्रजी साहेब, सगळ्यांनी तुम्ही बघा की महिलेला अधिकार कसा हिसकावून घेतला जात आहे. तुमची बिनविरोध व्हा होऊ द्यायची नाही त्यांना वाटायला लागले. मला अधिकार आहे का नाही ती जनता ठरवेल ना, बिनविरोध करायची का नाही. अर्ज सुद्धा भरू देणार. यावलीच्या कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत, हिवराच्या कॉर्नरला आहेत, देवणीच्या कॉर्नरला आहेत, आणि पोलीस प्रशासन काय करताय? आठ दिवस झाले ह्यांना प्रोटेक्शन मागते मी. गृहमंत्री साहेब, इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली एका महिलेला अधिकार दिले. सगळे आज मायबाप जनतेला, भारतातल्या लोकांनी बघावं कसं आमचा निवडणुकीचा अधिकार हिसकावून घेतला जाते.
आज
प्रत्येक ठिकाणी ट्रॅप लावलं, सात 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 आठ आठ गाड्या माझ्या मागे लावलेल्या आहेत त्यांनी. आणि हे पोलीस प्रशासन मला अजिबात देणार प्रोटेक्शन.
नमस्कार. हे एस आर पी सर आले आहेत आमच्यासोबत.
माझ्या चारी आले तिकडे.